महिपतच्या डोक्यात शिजतायत नवीन किडे. त्याच्या माणसाला घेऊन त्याने अस्मितावर केला अटॅक. इकडे सायली डे होणार आहे जोरात साजरा. चला तर मग सुपरफास्टमध्ये बघूया आजच्या एपिसोडमध्ये काय झालं. कालच्या के वाय पी गेममध्ये हारल्यानंतर अर्जुन सायलीच्या आवडीची लिस्ट काढत असतो. एवढ्यात कल्पना तिथे येते आणि त्याला विचारते, लिस्ट काढली का? कल्पनाला अंदाज असतो की त्याने काही केलं नसेल, त्याला बायकोच्या काही आवडीनिवडी ना माहीत नाहीत. त्यावर कल्पना त्याच्यावर चिडते आणि अर्जुन लहान मुलासारखा मम्माचं सगळं ऐकून घेतो आणि लिस्ट काढत विचार करत बसतो की सायलीबद्दल काय लिहू. एवढ्यात त्याला त्याच्या कपाटामध्ये त्याची जुनी स्क्रॅपबुक सापडते. स्क्रॅपबुक बघून अर्जुनला आयडिया येते आणि तो ऑनलाईन नवीन स्क्रॅपबुक ऑर्डर करतो. इकडे महिपतला त्याचा माणूस अर्जुनच्या फॅमिलीबद्दल इन्फॉर्मेशन देतो, कोण कोण कधी कधी काय करतं, आणि म्हणतो कोणा सगळ्यांना उडवून टाकू का? त्यावर महिपत म्हणतो, मंदबुद्धीच्या तू गप्प बस, सगळ्यांना एकदा नाही तर एक एक करून तडपवून सगळ्याला उडवायचं आहे. आणि तो म्हणतो की आता पहिला नंबर अर्जुनच्या बहिणीचा म्हणजे अस्मिताचा असेल, आपण बाण मारायचा अस्मिताला आणि तो थेट जाऊन अर्जुनच्या काळजात घुसला पाहिजे. इकडे अर्जुन सायलीची वाट बघत असतो. सायली येते आणि तो स्क्रॅपबुक वाचायचं नाटक करतो आणि सायलीला स्क्रॅपबुकबद्दल सांगतो. त्यावर सायली म्हणते, आमच्या वेळेला असं काही नसतं. त्या म्हणून अर्जुन म्हणतो, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, एक काम कर, तू सुद्धा माझ्यासाठी माझी स्क्रॅपबुक भरून दे. सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही के वाय पी मध्ये हारला म्हणून आता बायकोची आवड निवडण्यासाठी हा पर्याय शोधला. पुढे अर्जुन नवीन मागवलेला स्क्रॅपबुक घेऊन सायलीला देतो आणि तो म्हणतो, तू सुद्धा भर, आणि दोघे मिळून नवीन स्क्रॅपबुक भरतात. अर्जुनने त्याचा प्लॅन प्रॉपरली एक्झिक्यूट केलेला दाखवला आहे. सायलीसुद्धा हसत खेळत अर्जुनला त्याचं स्क्रॅपबुक भरून देते आणि त्याला हव्या असलेल्या गोष्टी मिळतात. स्क्रॅपबुक भरून झाल्यावर अर्जुन ती वाचायच्या म्हणतो, पण सायली म्हणते, नाही, मला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आता तुम्ही वाचत बसला तर आपण खूपच गप्पा मारू, विषय उगाचच वाढत जाईल. म्हणून सायली त्याच्या हातातून स्क्रॅपबुक घेते आणि दोन्ही स्क्रॅपबुक घेऊन जाऊन कपाटामध्ये ठेवते.
इकडे किल्लेदारांच्या घरी रात्री नागराजचा फोन वाजतो आणि सुमन उठते, फोन बघायला जाते, तेवढ्यात महिपतचा कॉल येतो. आता नागराज जागा होईल म्हणून ती बाहेर जाऊन लपते. इकडे नागराज उठतो, बघतो सुमन जागेवर नाही आहे आणि विचार करतो बरं झालं ही घरात रूममध्ये नाही आहे, मी वाचलो. एवढ्यात सुमन बघते नागराजनी फोन नाही घेतलेला. ती आतमध्ये येते. नागराज म्हणतो कुठं गेलेली? ती म्हणते पाणी प्यायला गेलेली. नागराज म्हणतो ठीक आहे झोप. इकडे सुभेदारांच्या घरी अर्जुन आता सायलीच्या झोपण्याची वाट बघतो. सायली झोपल्यावर तो तिचा हळूच फोन घेतो, पण त्याला पासवर्ड माहीत नसतो. खूप विचार केल्यानंतर तो म्हणतो बायको आपलं नातं खूप चांगलं जपते, आपल्या लग्नाची तारीख असू शकते. ती तारीख टाकल्यावर पासवर्ड बरोबर निघतो आणि अर्जुन खुश होतो आणि हळूच सायलीचा अलार्म बंद करून झोपतो. इकडे सकाळ झाल्यावर प्रताप कल्पना अर्जुनची वाट बघत असतात. कल्पना म्हणत असते अर्जुन अजून कसा आला नाही. प्रताप म्हणत असतो काळजी करू नको, तो पण त्याच्या बायकोचा लाड करतो म्हणून तो वेळेवर नक्की खाली येईल. एवढ्यात अर्जुन खाली येतो आणि कल्पना म्हणते उगवला बघा सूर्य. त्याच्यानंतर कल्पना त्याला विचारते लिस्टचं काय झालं. त्यावर अर्जुन तिला स्क्रॅपबुक देतो आणि सांगतो की अर्जुनला इम्पॉसिबल असं काहीच नाही आहे, त्यांनी करून दाखवलेलं आहे. प्रताप म्हणतो हां शेवटी मुलगा कोणाचा आहे. इकडे किल्लेदारांच्या घरी रविराज प्रतिमाला गोळ्या देत असतो आणि म्हणतो मी आता स्वतः जिम्मेदारी घेऊन करणार आहे. तेवढ्यात सुमन म्हणते माझी चूकच झाली, मी चुकीच्या गोळ्या दिल्या. त्यावर रविराज म्हणतो त्यात तुझी काही चूक नाही आहे, ती तन्वीमुळे असं झालं. पुढे नागराज घरातून बाहेर जा निघणार एवढ्यात सुमन त्याला टोकतो. नागराज तिच्यावर भडकतो. तो म्हणतो मी बाहेरच नाश्ता करतो आणि तिथून निघून जाते. सुमन म्हणते महिपतला भेटायला गेला असेल म्हणून ती फळ आणायचं नाटक करते आणि रविराज आणि प्रतिमाला खोटं बोलून ती तिथून निघून जाते. आता इकडे अजून सायली उठलेली नसते. तेवढ्यात अर्जुन येतो आणि तिला गुड मॉर्निंग म्हणून उठवतो. सायली घड्याळात बघते सात वाजलेत आणि तिची पळापळी चालू होते. ती म्हणते माझी एव्हाना सगळी कामं उरकली असती, अजून अलाराम कसा वाजला नाही माहीत नाही. अर्जुन गपचूपमध्ये खुश होत राहतो आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. उद्याच्या भागामध्ये बघायचं आहे की अर्जुन सायली डे कसा साजरा करतो आणि घरातले सगळे मंडळी सायलीला काय काय गिफ्ट देतात आणि तिच्यासाठी काय करतात. उद्याचा एपिसोड खूपच भन्नाट असणार आहे. तो जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याच्या एपिसोडला नक्की येऊन बघा. इकडे महिपतसुद्धा क अस्मितावर हमला करतो आणि त्यासाठी अर्जुन सायली काय करतात हे बघण्यासारखं आहे.